AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पत्रकारितेवर थेट हल्ला करत एका स्थानिक पत्रकाराला मोबाईलवरून अश्लील भाषेत शिवीगाळ करून गँगरेपची खोटी बातमी का दिली असे विचारत त्याला व त्याच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर प्रकार समोर आला. या प्रकरणी कल्याण तालुका पोलीस ठाण्यात पत्रकाराने तक्रार दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे. तक्रारदार पत्रकार राजू टपाल हे टिटवाळा येथील एका स्थानिक वृत्तपत्राचे प्रतिनिधी आहेत. दिनांक 10 मे 2025 रोजी सकाळी 12 वाजून 7 मिनिटांनी त्यांच्या मोबाईलवर 8108702974 या क्रमांकावरून एका अनोळखी व्यक्तीचा फोन आला. फोन करणाऱ्या व्यक्तीने अत्यंत उद्धटपणे व अश्लील भाषेत बोलून गँगरेपची खोटी बातमी का लावलीस असे विचारले. त्यानंतर तुझ्या घरात येऊन तुला आणि तुझ्या फॅमिलीला संपवतो अशी थेट जीवे मारण्याची धमकी दिली. या धक्कादायक प्रकारामुळे संपूर्ण पत्रकार संघटनेमध्ये संताप व्यक्त होत आहे. पत्रकार टपाल यांनी त्वरित पोलिसात तक्रार दाखल केली. कल्याण तालुका भारतीय पोलिसांनी भारतीय दंड संहिता 2023 मधील कलम 351(4), 352 आणि 351(2) अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.